तर आज आपण बघतोय अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि फक्त 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होईल असा पिझ्झा. त्यासाठी सुरुवातीला इथे मी मार्केटमध्ये मिळतो तोच पिझ्झा बेस घेतलेला आहे. त्यावर पिझ्झा सॉस, थोडीशी शेजवान चटणी आणि मेयोनीज घातलं. हे सगळे सॉसेस मिक्स केले आणि सर्व बेसवर सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतले. नंतर यावर आपण चीजची अर्धा क्यूब इथे किसून घालणार आहोत आणि आता यावर आपण भाज्या ठेवून घेणार आहोत. ज्या सुद्धा भाज्या तुम्ही इथे वापरणार असाल त्या छान भाज्या चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने या बेसवर लावून घ्यायच्या. विशेष म्हणजे टोमॅटोतील बिया इथे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नंतर त्यावर पिझ्झा सीझनिंग घालायची, चिली फ्लेक्स घालायचे आणि भरपूर सारं इथे मॉझरेला चीज घालायचं. पुन्हा वरून थोडीशी पिझ्झा सीझनिंग आणि चिली फ्लेक्स घालायचे. तर हा पिझ्झा इथे मी तव्यावर भाजून घेत आहे, मात्र भाजत असताना झाकण ठेवायचं. पण याच पद्धतीने तुम्ही हा पिझ्झा कढाईमध्ये सुद्धा बेक करू शकता किंवा ओव्हन किंवा OTG मध्ये सुद्धा बेक करू शकता. तर इथे हा पिझ्झा मी छान भाजून घेतला, कट करायचा आणि आता हा पिझ्झा सर्व्ह करण्यासाठी रेडी आहे.